शॉर्टकट पण जाणार असते, तो मार्ग माहीत नव्हता फादर उतरले. अशा परिस्थितीत मेहनत करून नोकरीला.
मी आग लावायचा धंदा करतो.
हे बघा, मस्तपैकी झाल्यात काकड्या, भेंडी, दुधी. तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagrikoli YouTube चॅनलमध्ये. तर आज आहे संडे आणि आम्ही जाणार आहोत थोड्या वेळात खोरीवर. खोरीवरचे बाबा म्युन्सिपाल्टीमध्ये कामाला होते मुंबई साईडला आणि त्यांचे retirement झाले. तर आज जोरदार सेलिब्रेशन होणार आहे. तर तिकडून आल्यावर आम्ही जाणार आहोत शेतावर, थोडं काम आहे. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा, खूप मजा येईल. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. चला आता माझी तयारी झाली इकडे, कसा दिसतो कमेंटमध्ये सांगा. तर गाईस आम्ही आता निघलो. आता दुपारच्या वाजल्यात 12. मम्मी सकाळीच गेले तिकडे मदत करायला. तर गाईस आम्ही फायनली पोचलो इकडे. आम्हाला जवळच आहे, गावातूनच रस्ता आहे यायला इकडे.
शॉर्टकट पण जाणार असते, तो मार्ग माहीत नव्हता फादर उतरले. अशा परिस्थितीत मेहनत करून नोकरीला सर्वांमुक्तपणे परमेश्वराने त्यांना एवढे दिवस चांगले दिले का कुठे त्यांच्या त्या कालावधीमध्ये खपत नाही.
मी आग लावायचा धंदा करतो.
A few inches later.
चला काय, आता जेवून घेतो. कोणात काय काय केले? लॉलीपॉप, कोलबी, मटन. चला काय, आम्ही आता निघतो. आलो फायनली घरी. आता थोड्या वेळात जाऊ शेतावर, आईच्या जोडीला जाईन.
A few hours later.
तर काय, संध्याकाळच्या वाजल्यात 6 आणि आई अजून मी चाललो आहे शेतावर. तर थोडं काम आहे, ते तुम्हाला दिसेल तिकडे गेल्यावर. चला गाईस, पोचलो शेतावर. इकडे मस्तपैकी काकड्या आल्यात. आता घेतो मांडव बांधायला. ढोरं जाम येतात तिकडे, तर फटाफट मांडव बांधून घेतो. टाईम पण जाम झाला आहे. हे बघा, झावल्या जांभळाच्या राहिलेल्या. हे बघा, मस्तपैकी झाल्यात काकड्या, भेंडी, दुधी. हे बघा, हे बघा सागाचं झाड. हे साईडला मोठं आला आहे. हे बघा, हे बघा, बघा इकडे भेंडीचे पण आलेत, मस्तपैकी आलेत यावर्षी, एकदम लाईनशीर. या साईडला भेंडीचीच लावल्यात, त्या साईडला काकडीची, या साईडला दुधीची. नेमकी इकडे पारही जाणार विसरलं. हे बघा गवत एका हप्त्यात कवडं झाले. एवढ्यात काकड्या यायला लागल्या तर बघायला नको.
अच्छा. <laughs>
बघा, या साईडला जास्त मोठे आलेत झाडं. हे बघा. चला आता इथे पारही पण आणले, कामाला सुरुवात करूया. बागाची पानं बघा केवढे मोठे आहेत, केलीच्या पानाला फेल करतील. बघा अशा प्रकारे आम्ही तिसरी फांदी लावायला लावले, उभी करायला लावले. आरिफला पण कामाला लावले.
हे बांबू पकड, हे बांबू पकड, हे बांबू, हा ते पकड.
इकडे बघा आईने मस्तपैकी दाबण बिबण आणले. पटापट काम होते त्यामुळे. काम उद्या करायला लागेल, उद्या लवकर यायला लागेल, आज लेट झालेलो.
चला एवढं करून निघतो आम्ही आता. आता संध्याकाळचे 7 वाजल्यात, उद्या डायरेक्ट संध्याकाळी भेटूया. तर आजचा दुसरा दिवस आणि आम्ही परत चाललो आहे शेतावर. आता संध्याकाळचे वाजलेत 5. काल शेतावरशी येताना खूप ढोरं दिसली, त्यांना आम्ही आकलला. आता जाऊन बघायला लागेल परत आलेली का. हे बघा पोचलो आम्ही. बरं झालं आम्ही ते दिवशी आकललं ढोरांना. सगळ्यात पहिला मलाच दिसले, मम्मीने आईला सांगितलं, नाही तर काल साफ केले असते सगळे. ह्याच्यात बघा किती दगड आहेत, गेलेला गाडलेले आहेत ते आहेत वाटते, एवढे मोठे मोठे.
तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला कि मैं कौन हूं?
चला पहिली जावळी लावून झाले. काय इकडे
A few minutes later.
बघा, इकडे पाऊस पडायला लागलाय. पाऊस पडतोय तिथपर्यंत थांबायला लागेल. तसं पण कमीच पडतोय. 3च फांद्या लावून झाल्यात. चला आता साड्या पण आहेत 2, त्या लावून घेऊया ना. साप आला वाटते त्या साईडला, परत पक्षी ओरडतायत. त्या साईडलाच जास्त फिरतो तो साप.
खाली पण बांधते ना. ते बघा सँडल माखलेत. पाऊस पडला तर जास्त चिखल झाला. चला आता ही साडी लावून झाली, आता ही एक लावायची आहे. बघा एवढे याला दोन साड्या लागल्या. आता हे साईडला पण करायचं राहिले. पाऊस पण खूप पडतोय. माझा अवतार बघा कसा झालाय. आम्ही चाललो आता घरी, आई बोलवते. बघा इकडे केवढा पाणी साचलाय, तर हे पाऊस पडायला लागलाय. तर आजसाठी एवढंच, इथेच ब्लॉग एंड करतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अजून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.